मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपण या उत्सवाशी संबंधित काय कॉन्ट्रोवर्सीज आहेत त्याच्यावर चर्चा करणार आहोत. म्हणजे हा उत्सव खरंच लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता की अजून कोणीतरी दुसऱ्यांनी सुरू केला होता? गणपती हा वैदिकांचा देव आहे की अवैदिकांचा आहे? तो शाक्त परंपरेचा आहे की अजून कोणी दुसऱ्या परंपरेचा आहे? तंत्रविद्येमध्ये गणपतीचं किती महत्त्व होतं? उजव्या सोंडेचा डाव्या सोंडेचा गणपती हे काय प्रकरण आहे? आणि सगळ्यात शेवटी मी ह्या विषयावर चर्चा करणार आहे की मी नेमकं काय मानते, मी देवाला मानते का की मी नास्तिक आहे, मी नेमकं काय फॉलो करते, हे मी सगळ्यात शेवटी बोलणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रमैत्रिणींनो, आज गणपती उत्सव असण्यामु असल्यामुळे फेसबुकवर किंवा इतर ठिकाणी मी गणपतीविषयी बरेच गोष्टी सकाळपासून वाचल्या आणि त्या मला तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटत आहे. सगळ्यात पहिलं जे मला शेअर करावंसं वाटतंय ते म्हणजे किरण माने यांनी फेसबुकवर एक पोस्ट लिहिलेली आहे आणि या पोस्टचा मितित अर्थ असा आहे की हा जो काही गणपती आहे, Ganesh आहे, हा इथल्या बहुजनांचा देव आहे. Ganesh म्हणण्यापेक्षा बहुजनांचा देव शिव आहे, हे तर मला वाटतं सर्वश्रुतच आहे की भगवान शिव शंकर हा इथला मूल लोकांचा तो आहे. त्याच्या ह्याच्यावर नाग असतो आणि त्याचं राहणं पण तुम्ही बघितलं असेल की इतर देवांसारखं आपल्याला दिसत नाही. म्हणजे इतर देवांना जसं खूप जास्त अवडंबर, बसायला खूप व्यवस्थित, आजूबाजूला फुलं वगैरे, आणि तुम्ही शंकर भगवान बघा एकदम भोळा, निसर्गामध्ये पहाडावर बसलेला आहे, कपडे म्हणजे काहीतरीच ज कातडी पांघरलेली आहे, गळ्यामध्ये त्या ह्याच्या सगळ्या माळा आहेत, असं सगळं, आणि त्याचे गण म्हणजे सगळे बैल आहेत, नंदी बैल. तर हे एकदमच आपण म्हणूया रॉ अशी इमेज आपल्याला दिसते. तर किरण माने यांनी हा जो लेख याच्यामध्ये लिहिला आहे याच्यात त्यांनी आह साळुंखे यांच्या बळीवंश या पुस्तकाचा दाखलासुद्धा दिलेला आहे आणि यात ते थोडक्यात हेच म्हणतात. ते काय म्हणतात मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवते. ते म्हणतात, भारतात वैदिक घुसखोर येण्याआधी मूलनिवासी हिंदू म्हणजे सिंधू संस्कृतीतील लोकांचा खऱ्या अर्थानं हिरो होता शिव. वैदिक घुसखोर करण्याआधी म्हणजे भारतामध्ये तुम्हाला माहिती असेल जी वेगवेगळी आक्रमणं झाली त्यातलं सगळ्यात पहिलं आक्रमण आहे वैदिकांचं किंवा आर्यांचं किंवा जे आज ब्राह्मण आहेत तेव्हा त्यांना आर्य म्हटलं जायचं. तर आर्यांचं आक्रमण हे पहिलं आक्रमण आहे. त्याच्यानंतर ग्रीक, हूण, शक आले, त्याच्यानंतर पठाण आणि तुर्क आले, नंतर इंग्रज आले. तर हे सगळे आक्रमणं या भारतावर होत राहिले. अर्थात तो काळ तसाच होता. आक्रमण म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया की टोळ्या इकडून तिकडे स्थलांतर करत राहायचे, ते तसं ते स्थलांतर होतं. तर ते जेव्हा वैदिक परंपरा इथे आल्या त्याच्या आधी इथली सिंधू संस्कृती जर तुम्ही पाहिली तर तिथे तुम्हाला ते देव दिसत नाही जे वैदिक परंपरेमधले आहेत. म्हणजे इंद्र आहे, लक्ष्मी आहे, हे देव त्या सिंधू संस्कृतीमध्ये उत्खननामध्ये जे काही सापडलं त्याच्यात सापडत नाही. आणि त्यामुळे हे म्हणतायत की वैदिक येण्याआधी इथले मूळ देव होते ते म्हणजे शिव. त्याला भोळा सांब असं विशेषण असलं तरी ते भोळसटपणासाठी नसून त्याच्या निष्कपट साध्या सरळ स्वभावासाठी होतं. माहिती आहे भोळा जो स्वभाव आजही बहुसंख्य कष्टकरी बहुजनांमध्ये आपल्याला दिसतो, कारण हे त्यांचेच वंशज. शंकर आणि पार्वती ही पूर्वीपासूनच या देशाची अत्यंत प्रिय देवत दैवत आहेत. त्याचं कारण म्हणजे पती पत्नीची जोडी ही बहुजनांचे अत्यंत गुणसंपन्न असे आद्य दाम्पत्य आहे. हे पती पत्नी यांची जोडी हे इथल्या लोकांचं. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये हे मावळे जेव्हा कुठल्याही मोहिमेवर निघायचे, घोषणा काय होत्या? हर हर महादेव. हे हर हर महादेव हे आजही आहे. आणि मी तर म्हणतो तो छावा चित्रपट आल्याच्या नंतर आता त्याच्यात हिंदीची घुसखोरी झाली. पार्वती पतये हे हि-, हिंदी शब्द आहेत हे. हर हर महादेव ह्या घोषणेमध्ये जे मराठी बाणा आहे, जो इथला मूळ रांगडेपण आहे, तो पार्वती पते नमः जे काही आहे आणि ते हर हर महादेव ह्याच्यामध्ये ते तसं नाही आहे. त्याच्यामुळे हे म्हणतात, म्हणून जे काही आहे ते शिवाजी महाराजांची जी घोषणा आहे हर हर महादेव हा इथला मूळ देव आहे, हे किरण माने या लेखामध्ये याच्यात लिहित आहेत. ते म्हणतात की नंतर त्यांचंच वैदिकीकरण झालं तर अशा शंकर पार्वतीचा पुत्र आणि गणांचा प्रमुख म्हणून तो प्रसिद्ध आहे गणपती. ह्या जोडीचा, जो आपल्या इथल्या बहुजनांची सर्वात प्रिय जोडी होती, त्यांचा पुत्र म्हणून गणपती. गणपती हा मूळ अवैदिकांचा देव. नंतर घुसखोरांनी शंकरासारखं त्याचंही वैदिकीकरण केलं. वैदिकांनी ब्राह्मणस्पतीला गणपती मानलं. स्वाभाविकच वैदिकीकरण झालेल्या गणपतीचं रूप मूळच्या गणपतीपेक्षा खूपच वेगळं झालं. ही वैदिक बेगडी पीओपीची सजावट दूर करून खरा अवैदिकाचा अस्सल मातीतला मूळ गणपती आज समजून घेणं खूप गरजेचं आहे. ते म्हणतात की शंकराचे भक्त, सेवक आणि सैनिक असलेल्या गणांचा प्रमुख म्हणून मला गणपती, Ganesh अशी नावं दिली गेली. म्हणून त्याला सॉरी गणपती हे केवळ एका व्यक्तीचे वा दैवतेचे नाव आहे या दृष्टीने गणपतीकडे पाहण्याऐवजी हिंदू अर्थात सिंधू संस्कृतीतलं एक अत्यंत महत्त्वाचं पद या दृष्टीने त्याच्याकडे पाहायला पाहिजे. गणांचा पती, सगळे जे गण होते, लोक होते, यांचा एक अधिपती, यांचा प्रमुख म्हणून गणपती. आणि गणपतीचा शोध बळीपुत्र बाण पर्यंत येऊन पोहोचतो असं ते म्हणतायत. आणि पुढे त्यांनी बरंच जे आहे ते लिहिलेलं आहे. अर्थात तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून ते पहा, मी तुम्हाला पूर्ण हे सांगत नाहीये. थोडक्यात ही एक हे एक आहे ज्याला आपण म्हणूया की ही एक ट्रॅडिशन या भारतामध्ये राहिलेली आहे आणि हा इथला मूळचा पती आहे, गणपती आहे. याशिवाय गणपती उत्सवाची जी सुरुवात आहे, दहा दिवसाचा गणपती, ही लोकमान्य टिळकांनी केली असं आपण ऐकतो. परंतु भाऊसाहेब रंगारी म्हणून आहे, तुम्हाला माहिती असेल की पुण्यामध्ये जे काही गणपती आहे त्या गणपतीपैकी पहिला मानाचा गणपती कोणता आहे तर तो आहे भाऊसाहेब रंगारी. मग पहिला मानाचा गणपती असं का म्हणतात? कारण भाऊसाहेब रंगारींनी टिळकांच्याही आधी सार्वजनिक गणपती बसवला होता. घरामध्ये प्रत्येकाच्या असेलच गणपतीची मूर्ती, पण सार्वजनिकरित्या गणपती बसवणं, लोकांना गोळा करणं, सगळ्यांनी मिळून त्याची आरती करणं हे रंगारींनी सुरू केलंय. म्हणजे तुम्हाला हा बी बी सीवरचा लेख आहे आणि त्याची पण तुम्हाला इथे लिंक दिसत असेल की टिळकांनी सुरू करायच्या दोन वर्षाआधी अठराशे चौऱ्याण्णवलाच भाऊसाहेब रंगारी यांनी तो सुरू केला होता असं त्यांचे वंशज म्हणतात. आणि त्यामुळे याच्यावर पण हे होतं की मग इवन शिवजयंतीविषयी आपल्याला माहिती आहे की शिवजयंती टिळकांनी सुरू केली असं लहानपणी आम्ही पुस्तकात वाचलंय. नंतर नंतर आता म्हणतात की नाही, टिळकांनी नाही सुरू केली, ती तर महात्मा फुल्यांनी सुरू केली. कारण तसे कागदपत्र सापडले, तसे पुरावे सापडले की टिळकांनी ते सुरू करायच्या आधी फुल्यांनी त्याच्याविषयी बैठका घेतलेल्या पुण्यात सारसबागेमध्ये शिवजयंतीविषयी, शिव शिवाजी महाराजांची समाधी तर फुल्यांनीच शोधून काढलेली आहे. आता समाधी शोधून काढली म्हणजे काय, कारण बरेच वर्ष मधल्या काही लोकांनी त्यांची समाधी ते कुठे त्यांना त्यांचा अंत्यविधी झाला याच्यावर पूर्ण पांघरून टाकलं होतं, जेणेकरून त्यांचं काही सापडू नये. आणि सापडू नये म्हणजे काय होतं की समाधी सापडली म्हणजे आता आपल्याला माहिती आहे ना की हा त्या तिथे त्या भूमीच्या खाली शिवाजी महाराजांचे अंश आहेत, हे एक फिलिंग जे आपल्याला असतं, हे येऊच नये म्हणून ते दाबण्यात आलं होतं, पण ते शोधून काढलं महात्मा फुल्यांनी आणि मग आता ती छान तिथे समाधी काय म्हणूयात तो परिसर व्यवस्थित केलेला आहे. तर असं याशिवाय गणपती हे बुद्धिस्ट ट्रॅडिशनमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. जसे की मी जेव्हा याला हिमाचलला गेले होते आणि तिथे धर्मशालाला जिथे दलाई लामा असतात आणि तिथे बुद्ध मंदिर आहे आणि त्याच्यावर खूप वेगवेगळे चित्र काढलेले आहेत आजूबाजूला पूर्ण मंदिरभर, तर त्या चित्रांमध्ये गणपतीचे चित्र दिसतात. म्हणजे तुम्ही बघितलं असेल बुद्धिस्ट ट्रॅडिशनमध्ये हे अशा प्रकारचे गणपती असतात. म्हणजे आता मी तुम्हाला मे बी लावून देईल इथे वरती. तर हे गण हे जे आहे हे बुद्धिस्ट ट्रॅडिशनमध्ये जे गणपतीचे कॅरेक्टर आहे तिथे पण तशा कहाण्या आहेत गणेशविषयी आणि ह्या आहेत. त्याच्यामुळे हा म्हणजे देव इतका सर्वसमावेशक, इतका सगळ्यांचा. आणि तुम्ही बघितलं असेल तर आज जे हिंदू मुस्लिम सगळं वातावरण सुरू आहे त्याच्यामध्ये अनेक मुस्लिम आहेत की जे गणपतीचे भक्त आहेत, आणि मुस्लिम जा याच्यात जन्मलेले लोक आहेत की जे गणपतीची आरती करतात, मूर्ती बनवतात. परवा अथर्व सुदामेवरून खूप कॉन्ट्रोवर्सी झाली होती, खरं तर खूप सुंदर व्हिडिओ होता. आणि आपण हे जे काही आहे की हे हिंदू मुस्लिम असं काहीच नाही आहे. जर का हा एक देव सगळीकडे आपल्याला सापडत असेल याचा अर्थ काय आहे? हे कुठेतरी एकच आहे, ही माती ही भूमी एकच आहे. नंतर लोकांचे विचार वेगळे झाले किंवा अजून काय परंपरा, प्रथा, श्रद्धा, पण मी तर म्हणते की आपण आता त्याच्या बाहेर यायला पाहिजे. याशिवाय हा शाक्त परंपरेतला देव आहे असंही या किरण माने यांच्या लेखामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. आता आपण येऊया की आज जे काय चाललेलं आहे. आज मी मला हे आवर्जून सांगायचं आहे, आपल्यापैकी अनेक लोकांच्या घरी गणपती बसत असेल, त्याच्यासाठी फुलांची सजावट केली जात असेल, आर्टिफिशियली सगळे चमचमाट, थर्माकॉल, प्लास्टिकचे फुलं हे सगळं आणलं जात असेल. माझी तुम्हाला विनंती आहे, आपलं पर्यावरण इतकं भयंकर सध्या वाईट झालेलं आहे. जमिनीवर तुम्ही कुठेही बघा प्लास्टिक पडलेलं असतं, जंगलामध्ये प्लास्टिक पडलेलं आहे, समुद्रावर प्लास्टिक आहे, पहाडांवर प्लास्टिक आहे. अशी कोणतीच जागा नाही जिथे प्लास्टिक नाही. का? कारण तुम्ही आज जे काय कुठलंही प्लास्टिक उदाहरणार्थ हे आणायचे मला आणावं लागलं, हे मी जे फेकलं नाही हे हजार वर्षे प्लास्टिक डिग्रेड होणार नाही, हे कुठेतरी पडून राहील, कुणाला तरी दिसून घाण वाटेल. त्यामुळे आपण प्रयत्न केला पाहिजे शक्य तेवढ्या गोष्टी प्लास्टिक नसलेल्या कागदाच्या, कापडाच्या वापरूया. अनेकदा आता तर कापडं पण ती प्लास्टिकचीच असतात, आपल्याला कळत नाही नॅचरल फॅब्रिक म्हणजे काय, तर जे खादी असतं ते नॅचरल फॅब्रिक. तर आपण आता प्रयत्न केला पाहिजे की गणपती पण जो त्या पूर्ण केमिकलमध्ये, केमिकलच्या रंगांनी ज्याला लेप लावलेला असतो त्याच्यामध्ये काय शांतता, काय सौंदर्य, काय भक्ती असणार आहे मला सांगा. दिसायला तो छान दिसतो, पण ही जी काही गोष्ट आपल्याला सांगितली जाते की पार्वतींनी तो मळापासून बनवला, मग तो मातीपासून बनवायचीच परंपरा होती. आणि मग अनेक लोक जे मानतात की एखाद्या गोष्टीची पूजा करणं, अर्चा करणं आणि मग त्याला विसर्जित करणं, आणि जेव्हा ती गोष्ट विसर्जित होते म्हणजे ती त्या पाण्यासोबत एकरूप होते, म्हणजे ती रिलीज होते, म्हणजे काहीतरी निघून जातं, काहीतरी शांत होतं. मग जर तुम्हाला असं वाटत असेल की जर का तुम्ही काहीतरी त्या ह्याच्यात हे करत असाल तर रिलीज व्हावं, तर ते जास्त मातीचंच असलं पाहिजे पूर्णपणे. म्हणजे मातीचं बनवलं आणि मग त्याच्यावर ॲक्रिलिक कलर दिले हे पण नका करू. ते पूर्ण एकरूप होणार आहे का? विसर्जनानंतर मी जेव्हा नदी नाल्यांनी बघते मला खूप वाईट वाटतं, मला असं बघवत नाही, असं वाटतं की काय अवस्था केली आहे आपण, आपल्या पुढच्या पिढ्या इथं राहतील का, त्या राहिल्या पाहिजे असं आपण आपलं हे करता येण्यासाठी हे जे आपले सगळे उत्सव आहेत हे अधिकाधिक मानवी, अधिकाधिक ह्युमन, अधिकाधिक हार्मलेस आपल्याला करता येईल का, मला असं वाटतं हे आपण पाहिलं पाहिजे. आणि पुण्यामधल्या लोकांचा तर अजूनच त्रास आहे, सगळीकडे ढोल असतात, दोन महिने आधीपासून ते सगळं जे काय असतं ल तर ह्याच्यातनं आपल्याला आपलं लक्ष दुसरीकडे दुसरीकडे म्हणजे अभ्यास, विज्ञान, जॉग्रफी, हिस्ट्री याच्याकडे आपण गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आता येऊया सगळ्यात शेवटचा मुद्दा.
मी कोणत्या देवाला मानते किंवा मग तुम्ही हा फोटो पाहिला असेल की मी मातीचा गणपती आज बनवला आहे. आमच्या घरी मातीचा बनवत होते काही वर्ष, नंतरमध्ये आर्टिफिशियल घ्यायला लागले होते, पण मग मी दोन वर्षापासून परत ते म्हटलं की नाही नाही आर्टिफिशियल नका घेऊ, मातीचाच करा. हां, मुद्दा काय आहे, मी कुठल्या देवाला मानते. माझं असं सांगायला जाल तर माझी सुरुवात अशी झाली जी कोणाचीही होते की घरामध्ये तुम्हाला हां बाई देवाचा काहीतरी फोटो बिटो असतात, पाया पड, हे तुम्हाला शिकवलंच जातं आणि तुम्ही तसं करता बाय डिफॉल्ट. असं बरेचदा होतं, लहानपणीची गोष्ट सांगते मी. ते त्याच्यातनं होत गेलं ऑब्व्हियसली माझं. आणि त्यानंतर असं झालं की वयाच्या एका टप्प्यावर मी वेगवेगळे मेडिटेशनचे शिबिरं केली, म्हणजे विपश्यनासारखे काही शिबिरं मी केले. त्याच्यानंतर मला जेव्हा ध्यान काय आहे हे कळलं, म्हणजे जेव्हा ध्यान लागलं आणि जेव्हा तुम्ही ध्यानात जाता तासभर, म्हणजे अर्धा तासापेक्षा जास्त जेव्हा तुमचं ध्यान लागतं तेव्हा जी तुम्हाला अनुभूती होते, तेव्हा जो तुम्हाला अनुभव येतो तुमच्या शरीराचा, तुमच्या असण्याचा, तुमच्या अस्तित्वाचा, मला असं वाटतं की तो अनुभव म्हणजे हायेस्ट एक्सपिरियन्स आहे जगातला. आणि लोकं जेव्हा म्हणतात की देवत्व किंवा देवाची कृपा किंवा आता लोकं वेगवेगळ्या, कोणी अल्लाला मानतं, कोणी गौतम बुद्ध पुढे नतमस्तक होतं, कोणी कुण्या पिरा पुढे नतमस्तक होतं, कोणी येशूकडे. तर मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही नतमस्तक होता आणि डोळे बंद करता ते तुम्ही हे विसरून जाता समोर मूर्ती नेमकी कोणाची आहे, कुठल्या देवाची आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्याच धर्मातले लोक जेव्हा नतमस्तक होतो तेव्हा आपण खरं तर आपल्या आत बघत असतो. आणि मला असं वाटतं की पण त्याच्यासाठी मूर्तीची गरज नाही. म्हणजे मी आज इथे जरी बसली आणि डोळे बंद केले आणि मला जर वाटलं तर मी तो मेडिटेशनचा अनुभव घेऊ शकते. आणि मला असं वाटतं की कुठेतरी हे सगळे जे बाहेरचे आपल्याला आणलेले आहेत मूर्त्या, मंदिरं, फोटो, हे सगळे त्याच्यासाठीच आणले की तुम्ही डोळे बंद करून आत जावे. पण आता लोकांनी त्याचा पूर्ण अर्थच बदलून टाकला आणि आता काहीच्या काही सगळं करायला लागलेले आहेत. तर मला असं वाटतं की हा जो मूळ अर्थ आहे आपण तिथपर्यंत जायला पाहिजे, हे मला कळलं, रिअलाईज झालं. आज सांगायचं झालं तर माझं असं कुठलाच एक देव आहे की म्हणजे कुठलाच असा एक देव नाही आहे की मी असं म्हणते की नाही नाही हा देव भारी किंवा तो वाईट किंवा मी मी ह्याच्या पलीकडे आली, कारण की ते काय त्या मूर्त्या आहेत, ते काय आत्ता जिवंत माणसं नाही आहेत. मला सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे की आज जे आहेत आणि जे लोक चुकीचे वागत आहे, मला इंटरेस्ट आहे की त्यांना त्यांची चुकीची जागा दाखवणं आणि त्यांना ते जर का जनतेला फसवत असेल, जनतेचा पैसा लुबाडत असेल तर त्यांना खाली खेचणं, मला हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि त्यामुळे मी हे कुठल्याच भांडणात मला खरंच पडायचं नाही, कुठला धर्म भारी किंवा कुठला वाईट. मी सगळ्या धर्मातले लोकं बघितले, आणि सगळ्याच धर्मामध्ये खूप चांगले लोक आहेत आणि सगळ्याच धर्मामध्ये काही कट्टर लोकही आहेत. म्हणजे जसं मला हिंदू धर्मातही कट्टर लोकं सापडले, नाही आपलाच भारी. मुस्लिमांमध्येही मला हे सापडले की त्यांनी मला हे सांगितलं की नाही नाही ह्या ज्या पुस्तकामध्ये आहे ना याच्या बाहेर काहीच नाही आहे, हेच सगळ्यात भारी आहे. किंवा मग मग जेव्हा ख्राईस्ट एक दोन लोकं मला भेटले की त्यांनी सांगितलं की सगळ्या गोष्टींना उपाय म्हणजे हाच पुस्तक आहे ते बायबल. तेव्हा मला कळलं की नाही नाही एक मिनिट थांबा, तुम्ही सगळेजण हे जे म्हणताय ना की हिंदू म्हणतोय हा हे भारी, मुस्लिम, ख्रिश्चन, सगळे शीख, तर मला असं वाटतं की प्रॉब्लेम ह्या लोकांचा आहे, त्या धर्मात त्या पुस्तकात प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही फक्त इतकं म्हणा की हे वाचून बघा कसं वाटतंय बघा. पण नाही नाही माझाच धर्म भारी म्हणणं हे सगळ्यात प्रॉब्लेमॅटिक आहे. कारण जेव्हा तो म्हणतो ना की नाही नाही हेच पुस्तक जे आहे बायबल सगळ्यात बेस्ट आहे, मग तो माणूस काय असतो, तो कट्टर बनतो आणि त्याला असं वाटतं की ह्याला कोणी विरोध करत आहे का, मग चल त्याच्या थोबाडीत मारूया. हे असं होतं. तर मला असं वाटतं की हे नाही झालं पाहिजे. बाकी मी सगळीकडे गेलेली आहे. मी दर्ग्यावर पण गेलेली आहे, मी येशू ख्रिस्ताच्या याच्या पुढे पण नतमस्तक झालेली आहे. हिंदू धर्मातले सगळे मंदिरं जे आहेत मॅक्सिमम जे कुठले असतील, मला बाय डिफॉल्ट मी घरच्यांसोबत गेली असेल किंवा असंही, तर मी सगळीकडे जाऊन कुठलेही म्हणजे मी गेलेली आहे असं मी सांगते. मी हे नाही म्हणत आहे की मी कुठलाही आता भगव्याधारी भेटला तर मी त्याला नतमस्तक होते, पाया पडते, नाही, कधीच नाही. जिवंत माणसाच्या तर मी पाया पडायला थोडं दूरच असते की मला बघायचं म्हणजे उगाचच कोणाच्या पण पाया नसतात लागायच्या. तर हे असं सगळं आहे थोडक्यात. मी नास्तिक आहे का आस्तिक आहे का हे मला अजूनही कळलेलं नाही आहे, पण मला काही गोष्टींचा अनुभव झाला आहे आणि मला असं वाटतं की हां, तो अनुभव सगळ्यात चांगला आहे आणि त्याच्यासाठी मला कुठल्याच कशात जायची गरज नाही आहे. पण कधीतरी मला छान वाटलं तर मी कुठेही जाऊ शकते. जसं मी निसर्गात जाते, समुद्र बघायला जाते तसंच. आणि मला क्युरिओसिटी आहे जगभरामध्ये वेगवेगळे कुठल्या रूपामध्ये लोकं पूजा अर्चा करतात. याशिवाय गणपतीच्या काही स्त्री रूपांचेही आज मी फोटो पाहिले, तेही मला आश्चर्यच वाटलं की या रूपाची सुद्धा फी पूजा झालेली आहे आणि स्त्री पुरुष एकतेचं प्रतीक म्हणूनही या गणपतीकडे पाहिलं जात होतं. तर हे असं सगळं आहे. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित समजून घेणं हे म्हणजेच आपल्या संस्कृतीचा अभ्यास करणं, संस्कृतीबद्दल आपल्या आस्था बाळगणं आहे. तसं तर त्या गणपतीमध्ये काय म्हणजे तो आता नाहीच आहे, तर त्याच्यामुळे त्या ह्याला काहीतरी बोलून काहीच अर्थ नाही. खूप लोकं करतात त्या देवाला शिव्या दे, शिव्या नाही म्हणजे तुम्ही ॲज अ चांगलं क्रिटिसाइज म्हणजे क्रिटिसाइज म्हणजे त्या कहाणीचं क्रिटिसिझम करू शकता, त्या चरित्राचं नाही, म्हणजे पात्राचं नाही. तर अनेक लोकं करताना दिसतात मला, असं ते पण नाही आवडत. तर असं सगळं आहे. आता तुम्हीच सांगा हे काय आहे आणि कमेंट करून नक्की सांगा. याशिवाय मला अजून माहीत नाही की पुढे माझे हे जे सगळे जे काही विचार आहेत, श्रद्धा आहेत, याच्यामध्ये अजून काय मला नवीन नवीन कळत जातं. मला क्युरिओसिटी आहे आणि शक्यतो प्रयत्न असेल की आपला प्रवास अधिकाधिक जास्त मॅच्युरिटीकडेच जावा. तर तुमच्या सगळ्यांना या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. थांबते. Thank you so much.